अभोणा पोलीस ठाणे व अभोणा ग्रामस्थ यांच्या वतीनं एकता रॅलीचं आयोजन. रॅलीत सहभागी सर्वधर्मीय नागरिकांकडून एकतेचा संदेश. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. कसला धर्म आणि कोणत्या जाती, शेवटी ज्यात मिसळायचे ती एकच माती. भारत माता की जय, वंदे मातरम, हम सब एक है अशा देशभक्तीपर आणि एकता, शांतता, बंधुताचा संदेश देणाऱ्या रॅलीचं आयोजन आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी अभोणा पोलीस ठाणे व अभोणा ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले होते. या रॅलीत अभोणा शहर पोलीस परिसरातील आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अभोणा पोलीस ठाणे ते सरदारपेठ, मुस्लिम मोहल्ला ते बस स्टँड अशा रस्त्याने रॅलीचं नियोजन करण्यात आले होते. बांगलादेश प्रश्नावरून नाशिक शहरात झालेल्या दगडफेक प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अभोणा पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत ग्रामस्थांनी सुचवलेल्या सूचनेनुसार अभोणा पोलीस ठाणेतर्फे एकता रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच अभोणा पोलीस येथील ज्येष्ठ समाजसेवक इक्बाल शेठ यांनी देखील रॅलीच्या समारोप प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, अभोणा शहराने पूर्वीपासून सामाजिक सलोखा राखलाय. यापुढे तो अबाधित राखण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. अभोणा शहरात निघालेली एकता रॅली नाशिक जिल्हा तसेच राज्यात देखील आदर्श ठरेल असा विश्वास अभोणा सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी व्यक्त केलाय. नाशिक केसरी न्यूज नेटवर्कसाठी विशेष प्रतिनिधी विशाल देवरे, अभोणा, कळवण.
आज अभोणा गावामध्ये एकता रॅलीचे नियोजन करण्यात आलं.
ते आपल्याला नाही आवडत ना.
ते नियोजनचे मुख्य अभोणा पोलीस स्टेशनचे ए पी I Shinde साहेब व अभोणा ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ, सरपंच आणि ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटी यांनी नियोजन केलं.
हा.
त्याप्रमाणे आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला, याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. तसेच हे जी मिरवणूक जी काढली, रॅली जी काढली, त्याचं कारण बांगलादेशमध्ये जे अन्याय अत्याचार होऊन राहिले, ते अन्याय अन्याय अत्याचार होऊ नये त्याबद्दल त्यांनी जे अन्याय अत्याचार करून राहिले त्याच्यासाठी मी त्यांचा निषेध करतो या ठिकाणी. आणि त्यांना त्यांनी सरळ या ठिकाणी व्यवस्थित यावं आणि सर्व पक्षाला, सर्व धर्माला स समभाग करून त्यांना व्यवस्थित हे करावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून आज या ठिकाणी अभोणा गावामध्ये शांतता कमिटीची मिटिंग होणे, त्याच्यामध्ये ही रॅली काढण्यात आली आणि चांगल्या पद्धतीने ही रॅली निघाली. याबद्दल माझे दोन शब्द मी संपवतो.
हां सर, बोला.
आज बांगलादेश या देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, त्या अराजकतेवरून आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी ताणतणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही तर ठिकाणाचे प्रकार घडू नये आणि राज्यामध्ये अशांतता पसरू नये आणि आपल्या अभोणा शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये एकता राहावी म्हणून आपण सर्व घटकांना, सर्व पक्षांना, सर्व धर्मधर्मियांना आपण एकत्र आणून आज रोजी एकता रॅली घेतलेली आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व जनतेला जात, धर्म, भेद विसरून आपण एकोप्याने राहण्याचे सगळ्यांना आवाहन केलेले आहे. त्यासाठी आमच्या अभोणा पोलिसांच्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद देऊन सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जनतेने आम्हाला भरपूर साथ दिली आणि एकता रॅलीत सहभागी झाले. म्हणून आम्ही सर्वांचे मनापासून अभोणा पोलिसांतर्फे धन्यवाद देतो आणि तसेच रक्षाबंधनासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.